कृष्णा, आज शेतात आला तू?
काय?
तुला करमायला शेतात?
हम्म.
मग कसं वाटायले रे?
आबाल कापूसच दिसायला.
कसं काय कसं काय कापूस दिसायले रे?
कसं आहे उभं ना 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 हे कसं नाही ना ना उभं टाकू.
आ क- कसं राहिलं ते आभाळात? तुला आज काळं काळं दिसायले का नाही आभाळ? बघा, आज आमचा कृष्णा शेतात आलाय आणि म्हणायलाय पूर्ण आभाळ आई कापसासारखं दिसायले. बघा, तुम्हाला दिसते का? बघा, पूर्ण ढग कशी दिसाय, पांढरी शुभ्र. त्याचे पप्पा बघा, आम्ही पाण्याचा जाडजोड करायला होता आज. पाऊस काय पडला नाही, दोन दिवस झाले.
किती आंबे आले मानेव झाडाला त्या.
काय?
किती आंबे आले आले मानेव झाडाला.
किती आंबे आले कोणाला म्हणू?
बायाला.
कोणी?
त्या.
हां, काय म्हणू?
कि- किती आले आंबे झाडाला त्या.
खरं असं म्हणू. बघा, आमचा कृष्णा म्हणायलाय ह्या झाडाला किती आंबे आले बरं, तुम्हीच सांगा बरं, या झाडाला आंबे येतात का लिंबोळ्या? <laughs>